पुढची महत्त्वाची बातमी बघूयात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आज राष्ट्रीय छावा संघटना नवी दिल्लीमध्ये निदर्शनं करते. दिल्लीतल्या जंतर मंतरवर छावा संघटनेनं एल्गार पुकारलाय. सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षणाला दिलेली अंतरिम स्थगिती उठवण्याकरता सरकारनं हस्तक्षेप करावा आणि राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात सर्वस्व पणाला लावावं अशा छावा संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, साधारणपणे कधीपासून या निदर्शनांना सुरुवात होणार आहे आणि राजधानीमध्ये दिल्लीमध्ये आता हे आक्रमक आंदोलन होत आहे, कोण कोण सहभागी होणार आहे या यामध्ये?
महत्त्वाचं म्हणजे सकाळी अकरा वाजता जंतर मंतरवरती हे धरणे प्रदर्शन होणार आहे. राष्ट्रीय छावा संघटनेच्या वतीने धरणं प्रदर्शन होणार आहे. त्या छावा संघटनेपैकी काही कार्यकर्ते माझ्यासोबत आलेले आहे, इथे ते माझ्यासोबतच आहे आणि त्या त्यांच्याकडून जाणून घेऊया कोण कोण येणार आहेत. आज जे आपण धरणे प्रदर्शन करताय त्यामध्ये कोण कोण नेते येणार आहेत, कोण कोण खासदार येणार आहेत,
आम्ही तसं सर्वांनाच कल्पना दिलेली आहे. खासदार संभाजीराजे जे या आंदोलनाचं नेतृत्व ज्यांनी करावं अशी महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे, ते पण येण्या येणार आहेत, त्यांचा आम्हाला शब्द दिलेला आहे. बाकी मराठा खासदार आणि सर्वपक्षीयच मराठा खासदार तिथं भेट देणार आहेत. पाहूया आता कोण कोण येत आहेत. आणि मराठा समाजाचा काल अधिवेशन आम्हाला अपेक्षा होती काही दिवस चालेल पुढं, परंतु काल अचानक अधिवेशन कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गुंडाळलं गेल्यामुळे आम्हाला संसदेमध्ये हा कायदा पास व्हावा किंवा मराठा आरक्षणाचा कायदा तिथं बिल यावं ही अपेक्षा होती. त्यासाठी आम्ही सर्व पक्षीय खासदारांना महाराष्ट्रातल्या निवेदनं दिलेली आहेत, त्यांना दूरध्वनीवरून संपर्क केलेला आहे आणि त्यांच्याकडनं आज जंतर मंतरला आंदोलनाला पाठिंबा म्हणून येण्याची किंवा संसदेत आवाज उठवण्याची त्यांच्याकडनं मराठा समाजाची अपेक्षा आहे. संपूर्ण महाराष्ट्रातला आणि जगातला मराठा समाज त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवून आहे.
कुठले केंद्रीय मंत्री वगैरे येत आहेत का? कारण की ज्या पद्धतीनं केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळाचा ज्या चर्चा आहे, आज देखील केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक आहे, कुठले केंद्रीय मंत्री येत आहेत?
रावसाहेब दानवे साहेबांना सुद्धा आम्ही संपर्क केला आहे, धोत्रे साहेब आहेत त्यांना आम्ही बोललेलो आहे, आठवले साहेबांना बोललेलो आहे आणि यांनीही सकारात्मक असल्याचं सांगितलेलं आहे. पाहूया आता ते कशा पद्धतीनं.
मुख्य मागण्या काय तुमच्या?
मराठा समाजाच्या आरक्षणावरची जी तात्पुरती स्थगिती माननीय सुप्रीम कोर्टाने दिली आहे ती उठवण्यासाठी केंद्र सरकारने यामध्ये हस्तक्षेप करावा किंवा केंद्र सरकारने माननीय सुप्रीम कोर्टाचे जे सर्वोच्च न्यायमूर्ती आहेत त्यांना आणि इतर लवकर घटनापीठ स्थापन करून ती स्थगिती उठवून याची सुनावणी लवकरात लवकर घ्यावी ही एक मागणी आहे. तसेच पन्नास टक्क्याची जी मर्यादा आहे ती तर ओलांडलेलीच आहे. तामिळनाडूच्या धर्तीवर मराठा समाजाला महाराष्ट्रात पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून जे आरक्षण कोर्टाने स्थगिती दिलेलं आहे ते पूर्ववत करावं आणि निश्चित केंद्रात आणि राज्यात मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमची प्रमुख मागणी आहे.
साधारणतः किती लोक असणार आहेत?
आमचे लोक भरपूर आलेले आहेत, परंतु आत्ता प- दिल्ली पोलीस असतील, अ, पार्लमेंट स्ट्रीट पोलीस स्टेशन आहे, त्यांच्याकडनं आम्हाला फक्त दोन तीन किंवा पाच लोकच तिथं या, नसता तुमच्यावर कारवाई करू असं सांगितलेलं आहे.
अ, या हे सगळे कार्यकर्ते जे सांगताय की अ, दहापेक्षा जास्त कार्यकर्त्यांना एकत्र येऊ देऊ नका, कारण की कोरोनाचा काळ आहे, पण मोठ्या संख्येनं कार्यकर्ते दिल्लीत एकत्र आलेले आहे असा यांचा दावा आहे. स्टुडिओ.
अगदी प्रशांत, या निदर्शनांचे, या आंदोलनाचे अपडेट्स दिल्लीमधून आपण घेतच राहणार आहोत. सध्या या आतापर्यंतच्या माहितीबद्दल धन्यवाद.